खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर, आलं स्वप्नात तुळजापूर न देवी चांदीच्या पलंगावर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. देवी समोर दिसली जेव्हा झाला आनंद माझ्या जीवा. देवी समोर दिसली जेव्हा झाला आनंद माझ्या जीवा. वेळ ही सरली पीडा ही टळली दर्शन घेतल्यावर. वेळ ही सरली पीडा ही टळली दर्शन घेतल्यावर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. अंबाबाईच पाहून रूप माझ्या मनात भरलं खूप. अंबाबाईच पाहून रूप माझ्या मनात भरलं खूप. कवड्याच्या माळा घालून गळा परडी हातावर. कवड्याच्या माळा घालून गळा परडी हातावर. खरंच बाई खरं आले स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आले स्वप्नात तुळजापूर. माझ्या अंगात भरलंय वार हिने दाविला हो चमत्कार. माझ्या अंगात भरलं वार हिने दाविला हो चमत्कार. साक्षात दिसली गालात हसली जवळ गेल्यावर. साक्षात दिसली गालात हसली जवळ गेल्यावर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. वाहता हळदी कुंकू तिला दिला आईने प्रसाद मला. वाहता हळदी कुंकू तिला दिला आईने प्रसाद मला. मंदिर गेले तृष्ण झाले शगुन दिल्यावर. मंदिर गेले तृप्त झाले शगुन दिल्यावर. खरेच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर, आलं स्वप्नात तुळजापूर न देवी चांदीच्या पलंगावर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर.
खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. खरंच बाई खरं आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर. आलं स्वप्नात तुळजापूर.